नमस्कार सगळ्याले, शुभ प्रभात. आपले काम आपल्याला होत नसतील ना, तर कामं आपल्या आयुष्यात झालेत किंवा नाही झालेत हे सांगणारे पण आपणच आहोत ना आपल्याला. त्याच्यामुळे बदलायचं असेल ना तर स्वतःपासून बदलावं लागेल माणसाला. आपण स्वतःला आपल्यापासून बनवायचं आहे. कुणाला कसं बनवायला आवडत आहे, कुणाला कसं बनवायला आवडत आहे, तर ते जसं दृष्टिकोन राहिला, पण आपला दृष्टिकोन राहिला पाहिजे. आपल्याला कसं बनवायचं आहे, आपल्याला कसं पाहिजे, आपण कसे आहेत. जसं त्याचा दृष्टिकोन वेगळा असते आपल्याकडे बघण्याचा. आपला दृष्टिकोन असते का सगळ्याला सारखं बघण्याचा? नाही. माणूस बदलला का, त्याचे कपडे बदलले का, त्याचा चेहरा बदलला का, की लगेच त्याचं कळून येते सगळं. पण ते कुणाच्या दृष्टिकोनात जण बघते ना त्याच दृष्टिकोनातून जण आपल्याकडे बघते किंवा आपण ज्याला बघतो तसेच आपण त्याला दिसतो. तर बघणाऱ्याची नजर चांगली पाहिजे. त्यांना कोण्या गोष्टींवर जज करतं हे जस त्याचे डायमीटर राहिले, जस त्याचा अंदाज राहिला. तर आपण तर जमान्याची नजर बदलू शकत नाही, आपण फक्त आपली नजर बदलू शकतो. आपण फक्त आपल्यासाठी जगतो आणि आपण आपल्यासाठी जगलं पाहिजे. कोण काय म्हणतंय कोण काय नाही ह्याच्याकडे बघितलं नाही पाहिजे. आपल्याला आयुष्यात आपण स्वतःहून आलात ना जन्माला, तर कोणी आपल्याला कसं जज करतंय ह्याच्यावर आपल्याला काही घेणं देणं नसलं पाहिजे. आपण आपल्याला स्वतःला जज केलं पाहिजे. आपल्या दृष्टिकोनातून आपल्याला स्वतःला चांगलं मानलं पाहिजे आणि आपल्या कामावर आपलं फोकस असलं पाहिजे. कोण म्हणतंय म्हणून ते काम करायचे किंवा कुणाला आवडतंय म्हणून ते काम करायचं ह्याच्यातली गोष्ट नसली पाहिजे. कधी बी आपला फोकस आपल्यावर ठेवायचा, लोकांना जज नाही करत बसायचं. कोण कसं आहे सांगत नाही बसायचं.
कारण का आपण मग आपल्या फोकस आपल्या जीवनातून निघून जाते. आपल्याला सारखं दुसऱ्याकडे बघायची सवय लागलेली असते. आपल्याला जेव्हा आपल्याकडे बघण्याची सवय लागेल, आपल्यातल्या ज्या घाण गोष्टी आहेत ते काढून टाकण्याची सवय झाली ना, आपल्याला चांगलं व्हायला वेळ लागत नाही, आपली परिस्थिती सुधारायला वेळ लागत नाही. सगळ्या गोष्टी आपल्याच हातात दिलेल्या आहेत, दुसऱ्यापाशी नाही दिलेल्या. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय नाही करायचं, आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय नाही पाहिजे, आपल्या इतकं कोण जाणणार आहे? स्वतः इतकं, स्वतःच्या मनाचं इतकं कोण दुसरं जाणणार आहे का आपल्याला? आपल्याला कोणीच समजू शकत नाही. आपल्याला कोण्या परीने समजून घ्यायचं आहे ते आपल्याला फक्त आपण आपलं मन समजून घेऊ शकते. मग त्या मनाला एवढं घट्ट करायचं, एवढं निर्मळ बनवायचं आणि एवढं स्वच्छ बनवायचं ना, ते कुठून बी असं तरवून गेलं पाहिजे, त्याच्यात जाऊन मध्ये फसलं नाही पाहिजे, म्हणजे पळून निघून गेलं पाहिजे, ते गोचा खात नाही बसलं पाहिजे मन. मग त्याला बसू द्यायचं नसेल तर स्वतःच्या मनाला एवढं मोठं बनवायचं आहे, एवढं निर्मळ बनवायचं आहे, तर मग स्वतःतले काही घाण दोष जे आपल्याला वाटते, स्वतःलाच कळते आपल्याला आपण कुठं चुकता कुठं नाही. कोण दुसऱ्यांना आपली चूक काढावं तेव्हाच आपल्याला आपल्या चुका दिसावं असं नाही. भरपूर आपापल्या चुका, कारण ठोकताळे दिलेले आहेत की बाबा ह्या सवयी खराब आहेत, ह्या सवयी चांगल्या आहेत. मग ज्या सवयी चांगल्या आहेत ना त्याच सवयीच्या मागं लागायचं, त्याच्याकडे ढुकून बी बघायचं नाही आणि त्या माणसाकडे बघायचं नाही, त्या जमान्याकडे बघ. आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्याच गोष्टी बघत राहायच्या. ज्या गोष्टी आवडत नाहीत ना तिकडं बघायचं बी नाही, तिकडं फिरून जायचं बी नाही. पण ज्या गोष्टी आवडतात ना ते सतत करायच्या, सतत करायच्या. कारण जे आवडते तेच केल्यानंतर आपल्याला समाधान वाटणार आहे. आपलं समाधान कशात आहे दुसऱ्याला नाही समजणार. सगळ्याचं समाधान एकाच गोष्टीत नाही. कोणाचं काय आहे तर कोणाचं काय आहे तर कोणाचं काय आहे. जसं त्याच्या बघण्याच्या दृष्टिकोनातून तसं त्याचं समाधान आहे. आणि स्वतःला आयुष्यात कधीच कमी समजायचं नाही, कारण का देताना सगळं परिपूर्ण दिले. हर एक माणूस सपाशी तेच आहे, प्रत्येकाचे शरीरयष्टी सारखेच आहे, सगळ्याला डोकं सारखंच दिले, सगळ्याला केस सारखेच आहेत, सगळ्याचं रक्त एकटंच आहे. फक्त विचार करण्याची जी पद्धत आहे ना ती फक्त वेगळी वेगळी आहे. आणि त्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीमुळंच माणसं वेगवेगळे होत चाललेत. मग आपल्याला काय करायचं, आपली प्रकृती, आपली पद्धत, आपला बघण्याचा दृष्टिकोन आणि आपल्यातल्या काही घाण गोष्टी आहेत ते सोडून द्यायच्या.
आणि चांगल्या गोष्टीकडे फोकस करायचा. आयुष्यात आपल्याला जे पाहिजे त्या गोष्टीकडे फोकस करायचा. इकडे तिकडे लक्ष करायचं नाही. आपण आपल्या टार्गेटवर, आपल्या कामावर आणि आपल्या कामाला कधी कमी समजायचं नाही. आपण कोणचंही काम करू, हां, ते आपल्या दृष्टिकोनातून असो, दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून कधीच आपल्याला जज करायचं नाही. कुणाला काय वाटतंय, जसं त्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. कुणाला दारू पिण्यात मजा आहे, कुणाला दूध पिण्यात मजा आहे, कुणाला व्यायाम करण्यात मजा आहे, तर कुणाला झोपण्यात मजा आहे. जसं त्याची आवड ही वेगवेगळी आहे. आणि त्या वेगवेगळ्या आवडीमुळेच माणूस वेगवेगळा ठरते. आणि आपल्या आयुष्यात खुश व्हायचं असेल, समाधानी व्हायचं असेल, लवकरच सॅटिस्फॅक्शन व्हायचं असेल, तर आपल्या मनाला काय आवडते ह्या गोष्टी बघायच्या. जेव्हा त्या गोष्टी मिळून गेल्या ना, मन लगेच समाधान होते. पुन्हा पुन्हा उठत नाही, पुन्हा पुन्हा मन परत परत मागत नाही. आणि बरं मागलं तरी ते त्याला मागण्याच्या आधी मिळून येतात गोष्टी. मग असं जर पाहिजे असेल आपल्याला आयुष्यात, किंवा आपलं मनाला वाटण्याच्या ऐवजी, आपला कमतरता वाटण्याच्या ऐवजी त्या गोष्टी आपल्याला मिळून याव्यात पटकून या, तर आपण आपल्याला कधीही खराब समजायचं नाही. किंवा कोणी जज बी केलं तर त्याचं ऐकून नाही ऐकलं करायचं आणि स्वतःच्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. आणि स्वतःचा छंद असेल, स्वतःची आवड असेल तर त्या गोष्टीवर, हां, एखादी घाण गोष्ट असेल बी तर मग ती गोष्ट मग आपल्याला तिच्या गोष्टीकडे सोडून मग चांगल्या गोष्टी जे आहेत तिकडं परिवर्तन करावं लागेल आपल्या मनाला. आणि ते करणं सोपं आहे, अवघड नाही. एकदा मनाला सांगितलं ना बाबा ही गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही, की मन पण बदलायला वेळ लावत नाही. आणि मनाला जर बदलायची सवय झाली की कोणी सांगन तसंच जर आपण ऐकत गेलो ना, तर मग आपण तशाच होत जातो. मग सांगकामीच होऊन जातं. मग ज्यांना सांगते ना, मग त्याच गोष्टीप्रमाणे राहायला जावं लागते मग. आणि त्या गोष्टी केल्या तरच मग त्याला समाधान वाटलं म्हणजे आपलं समाधान झालं, आपल्याला सवय लागून गेलेली आहे. पण ह्या सवय आता कुठं तर सोडायच्या आहेत, कारण का आपल्याला आपल्याला स्वतःसाठी जगायचं आहे, आपल्याला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. जर स्वतः आपण आला तर स्वतःचे अनुभव घेऊन जायचे आहेत. लोकांच्या दृष्टिकोनातून हे पृथ्वी बघायचं नाही, लोकांच्या दृष्टिकोनातून हे जग बघायचं नाही, आपल्या दृष्टिकोनातून हे जग बघायचं आहे. आणि ज्यांना स्वतःच्या दृष्टिकोनातून जग बघते ना, तेच लवकर समाधान आणि तेच लवकर मोठा होते माणूस. लोकांच्या दृष्टिकोनातून बघणारं ते समाधान होत नाही.
तर कुणाच्या दृष्टिकोनानं आपल्याला जज करू नका, आपल्याला कमी समजू नका. आपल्या प्रत्येक गोष्ट आपल्यापाशी आहे, प्रत्येक गोष्ट आपल्याच हातात आहे. ती कधी करायची कधी नाही हे आपल्याच हातात आहे. आपण जर आपल्या कामाला वेळ देत गेलो तर प्रत्येक गोष्टी आपल्यापाशी यायला वेळ लावत नाहीत. काय बी घ्या तुम्ही आणि ते गोष्टी लिहत चला, लिहून ठेवत चला, काय पाहिजे काय नाही तर, आणि त्याच्यावर रोज सातत्य ठेवा. जगणं बी सोपं आहे, राहणं बी सोपं आहे आणि अवघड काही पण नाही. स्वतःच्या मनाला जपा, हानी होणार नाही. आणि काळजी घ्या स्वतःची. प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे. चला, धन्यवाद.